नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आत्ताच घरी आलो आहे नाशिकहून आणि आप्पाभाऊ मला घ्यायला आला होता गाडी घेऊन. तर आता जेवण वगैरे केलं आहे आणि आता मला जायचं आहे शेतात. आपली शेतात कांदे लागण चालू आहे, तिकडे लाल कांदे लावतो आहे. आणि चला तर मग आता आज आपला दिवस शेतातच जाणार आहे. अनु आता खेळतीये, थोड्या वेळात आपण पुन्हा भेटायला येऊ अनुला. चला आता मी तुम्हाला कांदे लागण दाखवतो तिकडे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही इथे वावर बांधतोय. तो तिकडं रवी जातोय, आपल्या शेजारचाच आहे. आणि या पावड्याने आत्ता असे वाफे पाडून घेतोय आणि मग इथे कांदे लावतोय. ते तिकडे कांदे लागण चालू आहे, आपण थोड्या वेळात जाऊ तिकडे. आणि आत्ता मी आल्या आल्या वावर बांधतो इथं. चला आता बांधून घेऊ थोडं, मग जाऊ तिकडं. माऊ, माऊला बोलव. माऊ गेली, माऊ गेली का तुला कशाला? माऊ, माऊला बोलव, माऊला बोलव. माऊ गेला आता. घे माऊ, घे माऊ, घे माऊ. नाही घेत, माऊ नाही घेत. अनुला new shoes, new sandal. अनुला new sandal नको, अनुला न्यू सँडल. चल चालून दाखव, चालून दाखव. चल ना, चल.
बोलो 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 माऊ माऊ. तर मित्रांनो, आता 6 वाजलेत आणि वावर बांधणं चालूच आहे आणि कांदे लागण पण चालूच आहे. मी आता जातोय घरी. हा आपला डाळिंबाचा बाग, आता साईज पण वाढली आहे फळाची. हे बघा, चल. हो हो औ कुठं बसली भाऊ? कांद्यावर बसली माझ्या. कांदे लावायला गेलो होतो आम्ही, आता कांदे लावून आलो ना भाऊ. चल आता झोपून घेतो घरी. हा चल. आपा भाऊ कुठे आहे? आपा भाऊ कुठे आहे बघत. आपा भाऊला बोलव. हो, आपा भाऊ कुठे गेले? नाही आहे इकडे पण. तर मित्रांनो, आत्ता सर्व ढोरांना चारा टाकलाय आणि ही चिंगू चिंटू मिंटू खूप दिवसांनी भेटतायत. इकडे आपल्या गाई त्यांना पण टाकलाय आणि ही बैलजोडी त्यांना पण टाकलाय. चला आता झाले सगळे कामं, घरी जाऊ आता. पकडून ठेव मला.
तर मित्रांनो, ही आहे आपली बाजरी. इकडे काल कांदे लावले ते आहेत, आज इकडे लागत आहेत पुढे. इकडे पण लागले. स्वागत आहे आपल्या दुसऱ्या दिवशी. तर काल पण कांदे लागण चालू होती आणि आज पण कांदे लागणच चालू आहे. आज जरा माणसं खूप आहेत, त्यामुळे आज रोप पण खूप लवकर उपटावं लागतंय. ते तिकडे चालू आहे आता, इकडे लागण चालू आहे आणि रोप इकडे लावलेलं आहे. सकाळीपासून तिकडेच होतो, आता थोडं बाहेर गेलो होतो, आता परत रोप उपटायला चाललो आहे मी. चला, आणि तिकडचं आता 1-1.5 तासाने लागलंच जाईल, मग इकडे लागण सुरू होणार आहे परत. काल थोडंसं लावलं आहे तिकडे आणि आज आणि उद्या हा पूर्ण प्लॉट पण होऊन जाईल कांदे लागण. इकडे वावर बांधायचं बाकी होतं, ते पण बांधलं गेलं आहे. आणि आत्ता दुपार झाली असेल, 1 वाजले असतील, 1 वाजलं आहे. आता आपण थोड्या वेळ रोप उपटू आणि मग बघू. चला. हे पेरूचं झाड आहे, छोटे छोटे पेरू लागलेत त्याला आता.
तुम्ही मेन छेतस, मेन कोण छे? हा हा बोला,
काय बोला ना.
जे वाटे ते बोला. रोप उपटी राहणार, कांदा लागण चालू शे, किती लागणं किती नाही.
असे इथे ठेवा मग कॅरेट. मग ते एक माणूस दिसत का?
तुम्ही दिशी राहणार नाही ते.
हां.
बोला मग.
बोल रे दादू.
कोणता कांदा लाई राहणार, उन्हाळी का लाल, ते बी लोकसले सांगा ना
मग सांग ना पडत.
मग. तुम्ही पाहतच तवळ, तुम्ही पाहतच तवळ बोला मग,
हा त्याने. हा ना मग. पण मला बोलता येत नाही ना.
सांगा ना. तर मित्रांनो, आता आम्ही रोप उपटू राहिलो. बोला, तुम्ही भाषा बोला,
नाही नाही, मला नाही बोलता येणार ते.
असे थोडी तुम्ही बोला तर खरं, मनाशी मनाशी तर बोला, मी पाहुणाशीच असे समजा. बोला पटकन. हां
ते नाही तुम्ही देशात मला.
बोला ना
दादू बोल रे.
दादू, बोल रे दादू, बोल ना.
अहो कांदे लागण चालू आहे म्हणा.
हां आता कसं बोलणार? <laughs> हां बोला बोला ना, मी नीट टाकसू, कटकुट करी नीट टाकसू. बोला.
मोबाईलवर थोडे देशात तुम्ही.
नाही नाही, नीट टाकसू ना.
तशान तशा नाही सोडणार हो मा.
बोला,
कट करीसनच सोडतो.
जे चांगलं चांगलं बोलणार ते टाका ना, जे जे शब्द चुकणार ते नाही टाका ना.
ते कट कर.
आशिष आहे का?
हां बोला,
हो.
सांगा ना. आता कांदे लागण चालू आहे आमची, या कांदे लावायला जरा. हां
नाही तर तुम्ही बोल रहा, तुम्हाला आवाज तरी खेचायचा ही वर.
बोल, तुम्ही बोला मग. बोला,
तुम्ही बोला ना.
मी बोललो ना, मीच बोलच.
नाही तुम्हाला बरोबर, तुम्हाला बरोबर मी बी बोलतो मग.
मग आता काय काम चालू आहे तुमचं?
आमचं कांदे लागण चालू आहे.
हां का, कोणते लावताय मग कांदे?
लाल कांदे लावू राहिलो आम्ही.
हां, माणसं किती आहे तुमच्याकडे?
माझं गण आहे 30-40 माणसं आहेत.
हां का,
तुमचं काय चालू आहे?
आमचं इथेच चालू आहे, कांदे लागणच चालू आहे. आम्ही बी रोप उपटू राहिलो.
असं आहे का?
हां,
आम्ही बी कांदे रोप उपाड राहिलो इथे.
रोपले भारी आहे.
दादूचं काय चालू आहे?
दादू बी रोपच उपटू राहिला.
पण लागण बिगन कशी आहे?
लागेल ना आता तिकडे जावं लागेल लावल्यावर बघायला. असं रोप उपटायचं, असं थोडंसं तोडून घ्यायचं, कॅरेटमध्ये ठेवायचं आणि तिकडे घेऊन जायचं.
ठीक आहे.
असं सांगा जरा तुम्ही.
चल इकडे अनु, चल इकडे खेळ, चल इकडे, चल चल इकडे, चल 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 इकडे, चल इकडे, चल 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 ना, चल इकडे, चल इकडे. अनु कुठे गेली तू? चल इकडे, जेवण करून घे, चल जेवण करून घेऊ, चल चल. येऊ दे रिवर्स, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, चल. तर आता मी जेवण करायला आलोय घरी. चल जेवण करून घे, चल. तू दिसू राहिली. कोण आहे? आ उ आ, काय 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 काय? हा हा, बापरे बापरे. <laughs> टाटा टाटा टाटा, बापरे. तर मित्रांनो, इथं सकाळी हे वावर लावलंय कांद्यांचं, आता तिकडे लावतायत. तर आता आपण तिकडे रोप उपटायला जातोय परत. चला. अनुला खेळत होता आत्तापर्यंत, आता अनु रडायला लागली, आजीकडे दिलंय. आपण आता रोप उपटू. आणि लगेच भरावे पण लागतात, त्याच्यामुळे लगेच पाणी पण भरून दिलंय. आणि 2-3 दिवसांनी परत भरावे लागतील. तू काय बोलणार का बाई?
तुमचे कांदे लागले गेले
नाही अजून, उद्याच्या दिवस राहून गेलेले.
मग? हे झाड कसलं आहे?
ते असं याच्यासारखं येतं बारीक गोड.
काय
अंजिरासारखं असं गोड गोड येतं.
अंजीरच आहे ना मग?
नाही, वेगळं आहे अंजीर नाही.
मग अंजीरचा नाना त्यांच्या इथं असंच आहे ना?
नाही, त्याला अंजीर मोठं येतं एवढं, हे बारीक येतं एवढं.
हां का?
बोरस नाव आहे.